आदरणीय उद्धव साहेबांना इथून कोल्हापूरला एक सभा करायची आहे, ती करून रत्नागिरीला संध्याकाळी सहा वाजता पोचायचं आहे. परंतु तुमचं प्रेम बघितल्यावर उद्धव साहेब काय लवकर हलतील असं वाटत नाही, त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु के.पी. पाटील साहेबांसारखं एक लढाऊ नेतृत्व, ग्रामीण भागाची नाळ जाणणारं नेतृत्व, या भुदरगड राधानगरी तालुक्याला विकासाचा दृष्टिकोन घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून आज के.पी. पाटील साहेब तुमच्याकडे आलेले आहेत. बिद्री कारखाना हा कशा पद्धतीनं त्यांनी चालवलेला आहे हा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी माहित आहे. बिद्रीचा दर काय निघतोय हे महाराष्ट्रातली जनता वाट बघत असते. एवढा चांगला दर के.पी. पाटलांनी आजपर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून सगळ्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम केलं. तुम्ही मांडीला मांडी लावून बसलात आणि आज तुम्ही उद्धव साहेबांच्या बद्दल बोलतात, याच्यापेक्षा दुसरं काही वाईट या ठिकाणी नाही. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हा शिवसेना पक्ष वाढवला, उद्धव साहेबांची फसवणूक केली, आदरणीय पवार साहेबांची फसवणूक केली. आज या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, मी पुन्हा आज आदरणीय उद्धव साहेबांना ऐकायचा, मी बॅटिंगला परत येणार आहे, काळजी करू नका. अजून दहा दिवस आहेत, आपण एकच निश्चय करूया, येणाऱ्या वीस तारखेला मशाल चिन्हावरचं बटन दाबून या ठिकाणी के.पी. साहेबांना आमदार करूया एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.